नमस्कार मित्रांनो, आज मला नरम गरम या चित्रपटाची आठवण झाली. लग्न आहे पण ते कोणाचं आहे हे माहिती नाही आहे. वधू कोण आहे हे माहिती आहे पण वर कोण आहे हे माहिती नाही आहे. आणि अशा या लग्नात वऱ्हाडी मंडळी मात्र अतिशय उत्साहात आहे. महाराष्ट्रात पाच तारखेला, पाच डिसेंबरला महायुती सरकारचा शपथविधी पार पडणार आहे. याबाबतची घोषणा भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी ही घोषणा केलेली आहे. या सरकारमध्ये दोन उपमुख्यमंत्री असणार आहेत हे अजित पवारांनी सांगितलंय. एवढंच नाही तर कोणती मंत्रिपदं कोणाला द्यायची हा निर्णय राज्याचे मुख्यमंत्री ठरवणार असल्याचंही अजित पवारांनी सांगितलंय. पण राज्याचे मुख्यमंत्री कोण असणार याचं उत्तर अजूनही मिळालेलं नाहीये. सगळेजण असं धरून चालले आहेत की देवेंद्र फडणवीसच मुख्यमंत्री असणार आणि त्यात काही चूक नाहीये. पण गेल्या काही वर्षात भाजपाने इतकं धक्कातंत्र आत्मसात केलेलं आहे की कोण कोणाला धक्का देतं आणि काय धक्का देतं हेच लोकांना कळेनासं झालंय. आणि त्यामुळे जोपर्यंत अधिकृत घोषणा होत नाही तोपर्यंत ही उत्सुकता शिगेला गेली असणार. एक गोष्ट मात्र नक्की आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी स्वतः या सरकारच्या शपथविधीला उपस्थित राहणार आहेत. कदाचित त्याच्यासाठीच तारखेचा गोंधळ सुरू असावा. भाजपाच्या अनेक नेत्यांचा चांगल्या मुहूर्तावर शपथविधी घेण्यास या सगळ्या गोष्टींवर विश्वास आहे. ते काही कम्युनिस्टांसारखे नाहीत की अमावस्येला शपथविधी कर आणि मार्गशीर्ष महिना चांगला आहे आणि त्यामुळे मार्गशीर्ष शुद्ध चतुर्थीला नवीन सरकारचा शपथविधी होणार आहे. मला असं वाटतं पुढच्या दोन चार दिवसात सरकार आपलं बहुमत स्पष्ट करेल. विधानसभेच्या अध्यक्षांची निवड केली जाईल. नवीन आमदार, नवनिर्वाचित आमदार शपथ घेतील आणि सरकारचं पहिलं अधिवेशन म्हणजे हिवाळी अधिवेशन हे नागपूर येथे असेल.
कारण विदर्भाने भाजपाच्या विजयात अतिशय मोठी भूमिका बजावलेली आहे आणि त्यामुळे भाजपा विदर्भाला ते महत्त्व देईल. महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळात तुम्हाला आठवत असेल, एक तर अधिवेशनं दोन दोन दिवसाची व्हायची आणि त्याच्यातही विदर्भावर अन्याय, कारण उद्धव ठाकरेंसाठी एवढ्या लांब जायचं, एवढ्या थंडीत राहायचं किंवा एवढ्या गरमीत राहायचं, याच्यापेक्षा मुंबईतच अधिवेशन आटपलं. त्यामुळे तेव्हा विदर्भावर अन्याय झाला होता, पण यावेळेला तो अन्याय असणार नाही. या सरकारबाबत उत्सुकता अशासाठी आहे की मोदी सरकार जेव्हा दोन हजार चौदा साली बनलं होतं तेव्हा भाजपाचे सर्व ज्येष्ठ नेते त्याच्यामध्ये सहभागी झाले होते. पण मोदी सरकार दोन दोन हजार एकोणीस साली जेव्हा बनलं तेव्हा मात्र नरेंद्र मोदींनी आपल्या मंत्रिमंडळात अनेक अशा सदस्यांना स्थान दिलं जे भाजपाचे नेते असण्यापेक्षा आपापल्या क्षेत्रात काम करणारे, डिलिव्हर करणारे म्हणून ओळखले जात होते. तुम्ही नरेंद्र मोदींच्या दुसऱ्या सरकारमध्ये बघा आणि आता तिसऱ्या सरकारमध्ये बघा. डॉक्टर एस जयशंकर परराष्ट्र व्यवहार मंत्री आहेत, म्हणजे तसं पंतप्रधान आणि संरक्षण मंत्रालयानंतर आणि गृह मंत्रालयानंतर चौथं सगळ्यात महत्त्वाचं हे खातं आहे. पण डॉक्टर जयशंकर हे सनदी अधिकारी होते, ते सलग दुसरी टर्म परराष्ट्र व्यवहार मंत्री आहेत. अतिशय महत्त्वाचा मंत्रिपदाचा चार्ज हा अश्विनी वैष्णव यांच्याकडे, रेल्वे, इलेक्ट्रॉनिक्स, ते पण सनदी अधिकारी होते. ते आता भाजपाच्या ठिकठिकाणच्या निवडणुकांच्या यशातही महत्त्वाची भूमिका बजावत आहेत, जरी ते राजकीय नेते नसले तरी पडद्यामागचे कलाकार म्हणून महाराष्ट्रातही ते सक्रिय होते. अर्थमंत्री निर्मला सीतारामन या देखील काही राजकीय व्यक्ती नाही आहेत, भाजपाच्या प्रवक्त्या त्या होत्या, पण त्याही बाहेरनं आलेल्या आहेत. आणि अशी जर तुम्ही यादी बघितली, हरदीप सिंग पुरी असतील किंवा इतरही असतील, मोदी सरकारमध्ये ज्याला टेक्नोक्रॅट म्हणतात अशा लोकांचा मंत्रिमंडळात खूप मोठा सहभाग आहे. जे सरकार भाजपाचं भाजपाच्या नेतृत्वाखाली पाच डिसेंबरला स्थापन होणार आहे त्याबाबतही अशाच प्रकारची उत्सुकता लागून राहिलेली आहे. <clears throat> Devendra Fadnavis पहिल्यांदा जेव्हा मुख्यमंत्री झाले दोन हजार चौदाला तेव्हा त्यांना या सगळ्या सहकार्यांना सोबत घ्यावं लागलं होतं.
पण या निवडणुकीत भाजपाला जे यश मिळालेलं आहे ते बघता या मंत्रिमंडळात या सगळ्यांना घेण्याचं बंधन नवीन मुख्यमंत्र्यांवर नसेल. मी देवेंद्र फडणवीस नाव घेत नाही आहे, कारण अजून त्यांचं नाव औपचारिकरित्या अधिकृतरित्या घोषित व्हायचं आहे आणि त्यामुळे नवीन मुख्यमंत्र्यांवर हे काही बंधन नसेल की जुन्या बुजुर्ग नेत्यांना मंत्रिमंडळात सहभागी करून घ्यायचं. त्यांच्याऐवजी भाजपाचे जे मंत्री होणार आहेत त्याच्यामध्ये नवीन रक्ताचा समावेश असेल का? त्याच्यामध्ये नितेश राणे आहेत, गोपीचंद पडळकर आहेत, चित्रा वाघ आहेत, आणखीनही बरीच नावं आहेत की जी डोळ्यासमोर पटकन येतात की ज्यांना आणखीन पुढची पंचवीस ते तीस वर्षाचं किमान राजकीय करिअर ज्यांच्या पुढे आहे आणि त्याच्यातही वेगवेगळ्या भागातून आलेले लोक, वेगवेगळ्या समाजाचं प्रतिनिधित्व करणारे लोक, अशी नेतृत्वाची दुसरी फळी भाजप यावेळेला या सरकारमध्ये उभी करू शकते का? अशा नेत्यांना भाजप संधी देऊ शकते का किंवा अशा आमदारांना भाजपा संधी देऊ शकतो का का ज्यांची हिंदुत्वाची विचारधारा पक्की आहे? देशाच्या तुलनेत महाराष्ट्र भाजपामध्ये हिंदुत्ववादी म्हणावे असे फारसे आमदार आत्तापर्यंत नव्हते, कारण सुरुवातीला यशस्वी होण्यासाठी भाजपाने जो माधव फॉर्म्युला वापरला त्याच्यामध्ये जो ओबीसी फॅक्टर होता त्याच्यामध्ये मुख्यतः सामाजिक न्यायाचा मुद्दा पुढे आला होता. त्याच्यानंतर शिवसेनेला हिंदुत्वाचा मुद्दा भाजपाने आयता दिला असल्यामुळे भाजपाचं नेतृत्व जे असायचं ते विकास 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 असं करणारं, म्हणजे विकास म्हणजे काय तर काही नाही, म्हणजे एक हिंदुत्व न घेणारं म्हणजे विकास करणारं, असं असं त्याचं एक समीकरण होतं. पण आता ती कंपल्शन भाजपाच्या पाठी नाहीये. एक गोष्ट याच्यामध्ये जाणवते की देवेंद्र फडणवीसांनी गेल्या महिना दीड महिन्यात हिंदुत्वाचा मुद्दा ज्या प्रकारे घेतला, अगदी कालचीच गोष्ट बघा, प्रशासनाने निर्णय घेतला की त्या वक्फ बोर्डाला दहा कोटी रुपये ट्रान्सफर करायचे. तो निर्णय रद्द करण्याचा निर्णय एकनाथ शिंदेंनी घोषित केला नाही, काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहेत, त्याबाबतची घोषणा देवेंद्र फडणवीसांनी केली. शीतावरनं भाताची परीक्षा असं जर असेल तर महायुतीचं येणारं सरकारही त्याच्यात हिंदुत्ववादी विचारधारा स्पष्टपणे दिसेल. मग त्याच्यात राष्ट्रवादीचं काय करायचं, अजितदादांचं काय करायचं? आता अजितदादांनी गुलाबी जॅकेट घातलेलं आहे तर गुलाबीचं भगवं व्हायला किंवा सौम्य केशरी व्हायला फार वेळ लागणार नाही असं मला वाटतं.
पण भाजपाचे मंत्रिमंडळातले जे सदस्य आहेत त्याच्यामध्ये असे दोन कॅटेगरी, जे एक विकास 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 आले पण ज्यांच्याकडे स्पेसिफिक बॅकग्राऊंड आहे, टॅलेंट आहे, ज्यांच्याकडे अनुभव आहे, ज्यांच्याकडे कदाचित प्रशासनातनं ते आले असतील, पण असे काही लोक आणि ज्यांच्याकडे हिंदुत्वाची विचारधारा आहे, त्या त्या प्रादेशिक भागात त्या त्या समाजात त्यांचं काम आहे, त्यांना मानणारा वर्ग आहे, हे या सरकारमध्ये बघावं लागणार आहे. त्याच प्रकारे शिवसेना आणि राष्ट्रवादी यांच्यामध्ये कशा प्रकारचा बॅलन्स साधला जातो तेही या नवीन सरकारमध्ये बघावं लागणार आहे. हे सरकार स्थापन झाल्या झाल्या कोणत्या विषयांना प्राधान्य देते हा मुद्दा मी अशासाठी काढला कारण गेल्या तिमाहीत भारताच्या विकासाचा दर पाच पॉईंट चार टक्क्यापर्यंत खाली आला होता. आता हे काही भारताची घसरण सुरू आहे किंवा भारताची अर्थव्यवस्था मंदावते त्याचं द्योतक नाही आहे, पण त्या सरकारचे जे आर्थिक सल्लागार आहेत त्यांनी एक विधान केलं आहे आणि ते महत्त्वाचं आहे. त्यांचं म्हणणं आहे की जर ही परिस्थिती बदलायची असेल तर राज्यांची भूमिका बदलली पाहिजे. राज्यांनी कॅपेक्स म्हणजे भांडवली गुंतवणूक केली पाहिजे. आपल्याकडे राज्यांमध्ये आणि खास करून एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये गेल्या सहा महिन्यामध्ये सगळ्या गोष्टी लोकांना शासनाची दौलत वाटण्याचा जो कार्यक्रम झाला त्याच्यामुळे या निवडणुकीत यश मिळालं विदाऊट एनी डाऊट. त्याच्यामध्ये एकनाथ शिंदेंची खूप चांगली प्रतिमा निर्माण झाली, सामान्य माणूस म्हणून, सगळ्यांना ॲक्सेसिबल असणारा माणूस म्हणून, आणि त्याचा महायुतीच्या मोठ्या विजयात एकनाथ शिंदेंच्या सकारात्मक प्रतिमेचा खूप मोठा हिस्सा आहे. पण अशा प्रकारची दौलत जादा करणं आगामी काळात महाराष्ट्राला परवडण्यासारखं नसणार आहे. हा एका प्रकारचा इशारा आहे. त्याच्यामध्ये भांडवली गुंतवणूक त्याच्यामध्ये राज्याला करावी लागेल आणि ती करायची तर हे सगळं करणारे, हे सगळं कळणारे मंत्री सरकारमध्ये असणं आवश्यक आहे. आणि ते करायचं तर नवीन मुख्यमंत्र्यांना तेवढं स्वातंत्र्य पाहिजे की हे कळणारे लोक, भले ते भाजपाचे मोठे नेते नसतील, जुने जाणते वगैरे नेते नसतील, पण या कळणाऱ्या लोकांच्या हातात महत्त्वाची मंत्रिपदं द्यायची आणि त्यांच्याद्वारे सामाजिक न्यायही साध्य होतो याचं एक चित्र निर्माण करायचं. कारण शेवटी हे सगळे चित्रच आहे. कुठल्याही समाजाचे कोणी मंत्री झाले तर ते काही गरीब घरातनं, म्हणजे त्यांची परिस्थिती, आर्थिक परिस्थिती गरीब नसते. राजकारणात वीस पंचवीस राहिलेला माणूस गरीब असू शकत नाही, पण निदान ते त्या त्या समाजाचे प्रतिनिधित्व करणारे असतील तर ते एक चित्र जातं. पण या सगळ्या गोष्टी नंतरच्या आहेत.
आधी सरकारची स्थापना झाल्यावर मंत्रिमंडळ, त्याच्यामध्ये मित्रपक्षांना कोणती मंत्रिपदं मिळतात, अजितदादांचं उपमुख्यमंत्रीपद फिक्स आहे, त्यांना काही फरक नाही पडत, पण बाकीची मंत्रिपदं राष्ट्रवादीच्या कडे कोणती मंत्रिपदं जातात, कारण जो भांडवली खर्चातला वाढ वगैरे हा जो सगळा मुद्दा आहे त्याच्यामध्ये पुन्हा राष्ट्रवादीकडे जलसंपदा वगैरे ग्रामविकास अशी मंत्रिपदं देणं, त्याच्यामागे त्यांची काहीतरी कमिटमेंट असेल तर ती देणं अधिक चांगलं ठरू शकतं. पण या गोष्टींचाही विचार करणं आवश्यक आहे. आणि या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातला सस्पेन्स थोडा कमी झाला असला तरी सस्पेन्स कायम आहे. लग्न होणार आहे, किती तारखेला त्याचा मुहूर्त निघालेला आहे, पण नवरा नवरी कोण, नवरा आणि दोन नवऱ्या कोण, एक नवरी तर अजितदादा, म्हणजे नवरी म्हणजे नवरा नवरी म्हणजे त्याच्यामध्ये मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री म्हणून म्हणलं, पण बाकी वराडी मंडळी कोण हा अजून निर्णय व्हायचा आहे. मला असं वाटतं महाराष्ट्र कूस बदलतोय, महाराष्ट्राचं राजकारण कूस बदलतंय. ते जर नाही बदललं तर ज्या प्रकारच्या गोष्टी ते मराठवाडा विदर्भातला जो एक असंतोष आहे आणि त्याच्यातनं मनोज जरांगे फॅक्टर जशा प्रकारे बाहेर आला तो मोठा केला गेला, तो मोठं करण्यातही शरद पवार आणि काहींना वाटतं त्याच्यात एकनाथ शिंदेंचाही सहभाग आहे. पण अशा गोष्टी त्याच्यानंतर होऊ शकतात, त्या टाळायच्या असतील तर हे जे नवीन सरकार महाराष्ट्रात येणार आहे त्याला एक वेगळीच सुरुवात करणं, मोठी झेप घेणं आवश्यक आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.